महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी युनियनच्या वतीनं सोलापुरात संविधान दिवस साजरा करण्यात आला. याप्रसंगी प्रास्ताविकाच्या शिलालेखास अभिवादन करताना अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रशासन स्मिता पाटील, मुख्य व लेखा वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी इशादीन शेळकंदे, डेप्युटी सीईओ अमोल जाधव, हरिदास हवळे, संजय धनशेट्टी, संतोष कुलकर्णी, कादर शेख, सुलभा वटारे, जिल्हा परिषद पत्रकार संघ अध्यक्ष शेखर गोतसुर्वे, राज्य सरचिटणीस विवेक लिंगराज, जिल्हाध्यक्ष तजमुल मुतवली, चेअरमन डॉक्टर एस पी माने, कास्ट्राईब कर्मचारी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष गिरीश जाधव, लिपिकवर्गीय संघटनेचे अध्यक्ष अविनाश गोडसे, उप अभियंता उंबरजे अभिमन्यू कांबळे. जिल्हा परिषद मुख्यालय परिसरातील भारतीय संविधान दिनानिमित्त फुलांची सजावट करून संविधान उद्देशिका सजवण्यात येते. गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद युनियनच्या वतीनं उपक्रम करण्यात येतोय. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सचिव विलास मसलकर, विशाल घोगरे, महिला कार्याध्यक्ष स्वाती स्वामी, गोदावरी राठोड, सविता काळे, मृणाली शिंदे, आरती माडेकर, संतोष शिंदे, राकेश सोड्डी, श्रीशैल देशमुख, डॉक्टर एस पी माने, महानंदा कुंभार, कल्याणी माने, नंदिनी पुजारी, चेतन वाघमारे, जाफर शेख, हरिभाऊ देशमुख आदींनी परिश्रम घेतले. भारतीय संविधान उद्देशिकेचे वाचन शिवरत्न सभागृहात शिक्षणाधिकारी प्राथमिक कादर शेख यांच्या समवेत अधिकारी कर्मचारी यांनी केलंय.
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद.